नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मकर संक्रांत अगदीच काही दिवसांवरती आलेली आहे. नवीन वर्षसुद्धा अगदी काही दिवसांनी सुरू होते आणि आज आपण मकर संक्रांत विशेष तीळ गुळाची करंजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अगदी ही करंजी तुम्ही एकदा बनवली तरी 2 महिने ही करंजी तुम्ही आरामात खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता, तिला काही होत नाही. अगदी करंजी करण्यापासून तर तळण्यापर्यंत आपण सविस्तर अशी ही रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक नक्की करा. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपल्याला करंजी बनवण्यासाठी साहित्य कोणते आणि किती लागणार आहे ते बघूया. इथे मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो मी इथे मैदा घेतलेला आहे. 1 वाटी तीळ घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण तीळ घेणार आहे त्याच वाटीने बाकीचे साहित्य घ्यायचे. 1 वाटी तीळ घेतले, 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन आणि 2 वाट्या आपल्याला इथे लागणार आहे गूळ. गूळ किसून घ्यायचा आणि ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने गूळ मोजून घ्यायचा आणि 1 चमचा विलायची पावडर लागणार आहे. आता हे सगळं साईडला ठेवू आणि सगळ्यात पहिलं आपण इथे पीठ मळून घेऊ. बेसन पीठ आपल्याला मैद्याच्या पिठामध्ये घालून हे पीठ इथे मळून घ्यायचं, त्यामुळे करंजी खुसखुशीत होते आणि करंजीला कडकपणासुद्धा टिकून राहतो. त्यानंतर पीठ चाळून घेतलं, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आणि मीठ घातलं की आपल्याला मिक्स करायचं. आता जे पोहे खायचं जे आपले चमचे असतात ना, ते 3 चमचे मी इथे तूप गरम करून घेतलेले आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला जर अजून घालायचं असेल तर तुम्ही साधारणतः 2 चमचे वाढवू शकता, त्यापेक्षा जास्त तूप यामध्ये घालू नका. तर इथे आपल्याला तूप गरम करून घालायचं आहे आणि पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. चोळताना दोन्ही हाताचा वापर करा आणि हातांवरती पीठ घासून असं पिठाचं मुटकं तयार झालं पाहिजे असं आपल्याला पीठ इथे पिठाला तूप चोळून घ्यायचं. नंतर ना आपल्याला पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळताना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं मळायचं नाही, तर सॉफ्ट असं हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचे. मऊ लुसलुशीत असं लोण्यासारखं किंवा पेढ्यासारखं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. मळताना पीठ जरासं चांगलं मळायचं जोर लावून आणि त्यानंतर असा गोळा बनवून आपल्याला झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं. अर्धा तास तरी आपलं हे पीठ भिजलं पाहिजे.
त्यानंतर ना सारण आता आपण करंजीचं बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी खोबरं आपल्याला हलकंसं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर ना इथे मी रवा घेतलेला आहे. रव्याच्या जागी तुम्ही इथे आपलं जे गव्हाचं पीठ असतं ते वापरू शकता किंवा शेंगदाण्याचा बारीक कूटसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. पण रवा घातलेला आहे कारण आपली करंजी पुढे 2 महिने टिकली तरी तिला काहीच होणार नाही. रवा तूप घालून चांगला भाजून घ्यायचा आणि तीळसुद्धा खमंग असं वास सुटेपर्यंत फुलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. जास्त तीळ भाजू नका, नाहीतर करंजी कडवट लागेल. जास्त तीळ भाजलं तर तीळ कडवट लागतात हे लक्षात ठेवा. तिन्ही साहित्य परातीत काढून घेतलेले, थंड झालं की मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये विलायची पूड घालून घ्यायची. लक्षात घ्या, हे सगळं भाजलेलं साहित्य पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग त्यामध्ये गूळ घालायचा. गरम असताना जर तुम्ही गूळ घातला तर गूळ वितळू शकतो आणि नंतर सारण कडक होऊ शकतं. गूळ घातला की गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. पूर्ण असा मिक्स करून घेतला की मग मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं. जास्तही पावडरसारखं आपल्याला हे बारीक करायचं नाही आहे, पण अगदीच तीळ फुटले पाहिजे. सगळं जे साहित्य आहे ते एकजीव असं मिक्स झालं पाहिजे. असं मिक्सरला आपल्याला हे सारण फिरवून घ्यायचं आणि सारण तयार करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता सारण जे आहे ते आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि तीळसुद्धा वाटले गेलेले आहे. अशा पद्धतीने इथे आपलं करंजीचं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता हे सारण एखाद्या भांड्यामध्ये भरून साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपलं पीठ तुम्ही इथे बघू शकताय भिजल्यामुळे पीठ एकदम मऊ लुसलुशीत असं आपलं झालेलं आहे. परत एकदा पीठ तेलाचा हात लावायचा आणि पीठ थोडंसं मळून घ्यायचं. छोटी छोटीशी आपल्याला गोळी घ्यायची आहे. पीठ छोटं छोटं थोडं थोडंसं आपल्याला पेढ्या एवढं पिठाची गोळी घ्यायची आणि आपल्याला थोडीशी पिठी लावून ही पुरी लाटून घ्यायची. आता इथे पुरी लाटताना जास्त कागदासारखी पातळ नाही लाटायची आहे, तर थोडीशी आपल्याला जाड ठेवायची, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पुरी पातळ लाटायची नाही. आणि पुरी लाटल्याच्या नंतर ना त्यामध्ये सारण आपल्याला किती पाहिजे तेवढं तुम्ही गच्च भरून सारण घालू शकता. कडेने पाणी किंवा दुधाने आपल्याला करंजी व्यवस्थित चिटकून राहावे म्हणून लावून घ्यायचं आणि नंतर करंजी दाबून फिरकीचा जो चमचा असतो त्याने कडा ज्या असतात त्या कट करून घ्यायच्या या पद्धतीने, किंवा तुम्ही साट्याची सुद्धा करंजी बनवू शकताय, पण आपण ही गुळाची करंजी बनवते त्यामुळे आपण साधी करंजी इथे बनवून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने आपण इथे करंजी बनवून घेतलेली आहे. आता करंज्या जास्त बनवून ठेवायच्या नाही, कारण गुळाच्या असल्यामुळे ना गूळ लगेच पाणी सुटतं जर त्याला असं ओलावा लागला तर, त्यामुळे जास्त बनवून नाही ठेवायच्या. तर त्या जेवढ्या आपण बनवाल तेवढ्याच आपल्याला लगेच त्या अशा तळून घ्यायच्या आणि तळताना अगदी सोनेरी कलर येईपर्यंत खरपूस अशा आपल्याला त्या तळून घ्यायच्या, कारण त्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि गरमीने गूळ वितळतो. अशा वेळेस जर व्यवस्थित करंजी तळली गेली नाही तर करंजी लगेच अशी मऊ पडते. त्यामुळे चांगला सोनेरी कलर येईपर्यंत खरपूस अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला करंजी मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण इथे बाकीच्या राहिलेल्या सर्व करंज्या इथे तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये अजिबात करंजी फुटलेली नाही आहे आणि करंजी व्यवस्थित अशी तळली गेलेली, कुरकुरीतपणा तिच्यावरती खुसखुशीतपणा लगेच जाणवतोय आणि एकदम व्यवस्थित असा कलरसुद्धा आलेला आहे. कलर मात्र याच पद्धतीने करंजीला आला पाहिजे अशी करंजी इथे तळून घ्यायची. तळताना कोणतीही घाई करायची नाही, जरासा वेळ लागला तरी चालेल, पण मीडियम गॅसवरतीच ही करंजी तळून घ्यायची आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. अगदी 2 महिनेसुद्धा तुम्ही ही करंजी खाऊ शकता, तिला काही होत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण इथे तिळाची करंजी कशी बनवायची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.